नमस्कार, मी संजय वरकड. आपण सध्या पाहत आहात News Yatra. फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आता अडचणीत आलेले आहेत असं म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते अजित पवार यांनीच आत्ता रुपाली चाकणकर यांनी ज्या प्रकारे या सगळ्या प्रकरणानंतर भूमिका घेतली त्यावर तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे एका बाजूला संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणामुळे राज्यभरामध्ये जो गदारोळ माजलेला आहे त्यामध्ये आता रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घेतला जाईल का याविषयीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. खरं म्हणजे रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याने संपदा मुंडे यांना न्याय मिळेल की नाही हा नंतरचा मुद्दा आहे, परंतु अत्यंत असंवेदनशीलपणे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी जे वर्तन केलेलं आहे त्यावर आता पक्षाचे प्रमुख म्हणून अजित पवारांनी प्रतिक्रिया व्यक्त केली, हीच काही यातल्या त्यात समाधानाची गोष्ट म्हणावी लागेल. खरं म्हणजे अजित पवारांनी या सगळ्या गोष्टीमध्ये प्रतिक्रिया द्यायला पण उशीर केला, कारण ही खूप मोठी घटना होती. राज्यभरामध्ये तिचे पडसाद उमटत होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव या सगळ्या हत्या प्रकरणाशी ऐनकैन प्रकारे जोडलं गेलेलं होतं आणि अशा सगळ्या वातावरणात रुपाली चाकणकर यांनी फलटण येथे घटनास्थळी पोहोचून पत्रकारांशी जो संवाद साधला त्यामध्ये सरळ सरळ त्यांनी गुन्हेगारांच्या बाजूने अनेक विधानं केल्याचं सर्व राज्याने नाही तर देशाने बघितलेलं होतं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये रुपाली चाकणकर असं कसं वागू शकतात हा एक प्रश्न महाराष्ट्रभर विचारला जात होता. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय हा होता की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी अशा प्रकारे एखाद्या प्रकरणामध्ये इन्व्हेस्टिगेटिव्ह स्वरूपाचे विधानं करणं कितपत योग्य होतं. म्हणजे तपासाच्या संदर्भातले अधिकार राज्य महिला आयोगाला खरंच त्या तसे नसतात. पोलिसांच्या अधिकारामध्ये ढवळाढवळ करण्याचा त्यांना तसा काही अधिकार नसतो. मात्र पोलिसांना काही गोष्टी सांगणं आणि एखाद्या महिलांच्या अन्यायग्रस्त प्रकरणामध्ये पोलिसांना माहिती विचारणं हा त्यांचा हक्क असतो, अधिकार असतो. किंबहुना काही वेळा त्या पोलिसांना तपासाच्या संदर्भामध्ये काही त्रुटी असतील तर त्या सांगू शकता. मात्र एकूणच पोलिसांचीच बाजू घेऊन त्या आधी बोलायला लागल्या, त्यामुळं त्यांच्याविषयी अनेक जणांनी तीव्रपणे आक्षेप नोंदवला होता. हा आक्षेप नोंदवला गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून त्यांच्याविषयी काय प्रतिक्रिया येते हे बघणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं. आत्ता सध्या जी माहिती मिळते आहे त्यानुसार रुपाली चाकणकर यांच्याविषयी रुपाली ठोंबरे यांनीसुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्या विधानाची अजित पवारांनीसुद्धा दखल घेतली अशी माहिती प्रसारमाध्यमांना दिली. रुपाली चाकणकर यांनी इतकं सगळं घडल्यानंतरही पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतलेली नाही, त्यामुळं पीडित कुटुंबाच्या वतीने सुद्धा त्यांना साकडं घालण्यात आलं की तुम्ही राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहात, त्यामुळं आपण किमान आमच्या पीडितांच्या घरी भेट दिलेली नसली तरी किमान तुम्ही आरोपींची बाजू तरी घेऊ नका असं त्यांना सांगण्यात आलं. त्यावर त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही घटनास्थळी जाऊन जास्तीत जास्त पुरावे गोळा कसे करता येईल. पोलिसांनी दोनच पथकं स्थापन केलेली होती, आम्ही त्यांना 5 पथकं स्थापन करायला लावली. सुरुवातीच्या काळामध्ये जे पुरावे हाती लागतात तेच फार महत्त्वाचे असतात, म्हणून मी स्वतः तिथं जाऊन हजर राहिले, असं सगळं त्यांनी सांगितलं. मात्र आपण पत्रकारांशी बोलताना आरोपींच्या बाजूने का विधानं केली याचं कुठलंही उत्तर रुपाली चाकणकर यांच्याकडं आजही नव्हतं आणि उद्याही नसणार आहे. त्यामुळंच की काय अजित पवारांना हे सगळ्या गोष्टी लक्षात आल्या आणि जेव्हा पीडितांच्या कुटुंबाच्या वतीने त्यांच्याशी संवाद साधण्यात आला आणि यावर नाराजी व्यक्त केली त्यावेळेस अजित पवारांना या सगळ्या गोष्टीमध्ये आपली भूमिका स्पष्ट करावी लागली. खरं म्हणजे हा एक प्रश्न असा पडलेलाच आहे की पीडिताच्या कुटुंबाला स्वतःहून अजित पवारांना जर फोन करावा लागत असेल तर मग या सगळ्या पक्षाची धुरा सांभाळणारे जे नेते आहेत, विशेषतः सुनील तटकरे आणि ते, तर हे काय बग्याची भूमिका घेऊन बघतायत का? कारण एवढ्या दिवसानंतरसुद्धा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा पीडित कुटुंबाची भेट घेत नाही आणि उलट राज्यभरामध्ये विरोधी पक्षांकडनं पण आणि विशेषतः ज्या गावामधून संपदा मुंडे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकून मोठ्या झाल्या त्या सगळ्या गावकऱ्यांनीसुद्धा अत्यंत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. राज्यभरामध्ये जे पडसाद उमटत होते हे सगळे पडसाद उमटत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा न्यूट्रल मोडवर कसा असू शकतो आणि त्यांनी या सगळ्या गोष्टींकडे कुठल्याही पद्धतीचं गांभीर्याने बघितल्याचं एकही उदाहरण आपल्याला पाहायला मिळालेलं नाही. जोपर्यंत अजित पवार यांच्याकडं पीडित कुटुंबांनी संवाद साधला नाही, संपर्क केला नाही, तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रुपाली चाकणकरांच्या बाबतीमध्ये अत्यंत शांतपणे या सगळ्या गोष्टीकडे बघत होती, हे सुद्धा निषेधार्हच आहे. त्यामुळं आता अजित पवारांनी या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. कदाचित रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेतला जाईल, खरं म्हणजे तो घेतलाच पाहिजे, कारण अशा पद्धतीच्या पदावर बसून महिलांच्या संदर्भामध्ये न्याय देण्याच्या प्रकरणामध्ये आपणच आरोपींची बाजू घेत आहोत असं राज्य महिला आयोगाच्या इतिहासात यापूर्वी कधी घडलेलं नव्हतं. रुपाली चाकणकर यांच्याविषयी यापूर्वीसुद्धा अनेक वाद झाले होते, त्याची उजळणी करण्याची आत्ता काही गरजच नाही, कारण हा जो त्यांनी घोर अपराध केलेला आहे आणि त्याने अजूनही पीडिताच्या कुटुंबाला जाऊन भेटण्याची तसदी घेतलेली नाही आहे. एका गावकऱ्याने रुपाली चाकणकरांशी दूरध्वनीवरून संपर्क साधल्यानंतरही त्यांनी आपण कसं या सगळ्या प्रकरणामध्ये तपास करण्याच्या बाजूनच राहिलेलो आहे हेच शेवटपर्यंत सांगायचा प्रयत्न केला. त्यामुळे आता अजित पवार किती लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करतात हे बघायचं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा रुपाली चाकणकरांना पाठीशी घातलं जाऊ शकतं. सूरज चव्हाण आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रवक्ते होते त्यांनी मराठा आंदोलकांना मारहाण केल्यानंतर अजित पवारांनी त्यांच्यावर कारवाई केली आणि त्यानंतर सुनील तटकरे यांनी त्यांना पुन्हा त्यांच्या पदावर बसवलं आणि पक्षामध्ये प्रवेश दिला. हे उदाहरण ताजं आहे असं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे.
त्यामुळे या सगळ्या प्रकरणाकडे आता अजित पवार ॲक्शन मोडवर येतात का नाही हे बघावं लागणार आहे. रुपाली चाकणकर यांनी खरं म्हणजे अजूनही वेळ गेलेली नाही, जोपर्यंत त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्या पदावर कार्यरत आहे तोपर्यंत त्यांनी पीडित कुटुंबाची भेट घ्यायला हरकत नाही. इतके दिवस वाद होत असतानासुद्धा त्यांनी पीडित कुटुंबाशी संपर्क साधायला पाहिजे होता, त्यांना जाऊन भेटायला पाहिजे होतं, तसं त्यांनी केलंच नाही. उलट सारवासारवीचा प्रयत्न करत राहिल्या आणि आजही त्यांची भूमिका ही संशयाच्या भोवऱ्यामध्येच आहे. त्यामुळं त्यांनी स्वतःहून पत्रकारांना माहिती देणं आवश्यक आहे आणि स्वतः जर पाय उतार होणार असतील तर तसा खुलासा त्यांनी करायला पाहिजे, अन्यथा अजित पवार त्यांच्यावर काय कारवाई करताल आणि किती दिवसात करतील हे बघावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये जर दिरंगाई झाली तर आत्ताचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणावर राज्य महिला आयोगाचा दबाव निर्माण करण्याची जी खरंच गरज आहे तर ती तशी होती आहे का हे सुद्धा आता तपासायला पाहिजे. राज्य सरकारने या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला किंवा दबावाला आम्ही बळी पडणार नाही असं सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा या बाबतीमध्ये त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. असं असलं तरी काही गोष्टी याच्या अशा घडून गेलेल्या आहेत की ज्यामध्ये या सगळ्या प्रकरणाला दाबायला सुरुवात झालेली आहे असा संशय निर्माण होतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातला एक शवविच्छेदनाचा जो भाग आहे तिथंच काहीतरी गडबड करण्यात आली असं म्हटलं जातं आहे. दुसरा एक मुद्दा सुषमा अंधारे यांनी समोर आणलेला आहे की पीडित महिलेच्या हातावर तिने त्यांनी जी मृत्यूपूर्वी जी माहिती लिहून ठेवली होती ते हस्ताक्षर त्यांचं पीडित महिलेचं नाही असं एक त्यांनी सांगितलं. त्यामुळे हे सुद्धा खूप खळबळजनक आहे. त्यामुळे हस्ताक्षर तपासणं, शवविच्छेदनाचा अहवाल जर व्यवस्थित होत नसणार झालेला नसेल तर त्या बाबतीतली सगळी पारदर्शक माहिती ही लोकांपर्यंत येणं फार गरजेचं आहे. पीडित महिलेचा भाऊसुद्धा डॉक्टर आहे, त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये त्याची पण भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे. खरं म्हणजे या कुटुंबावर खूप दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र त्यांच्यासोबत आहे ही एक जमेची बाजू असली तरी जी मूळ यंत्रणा आहे आणि जिथं कारवाई होणार आहे तीच यंत्रणा संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तरं अर्थातच गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा द्यावी लागणार आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाची पदाधिकारी या जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या गटाशी संबंधित असल्या तरी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा ही जबाबदारी नाकारता येणारी नाही. त्यामुळं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दोघं मिळून काय निर्णय घेतात आणि राज्य महिला आयोगाच्या बाबतीमधला निर्णय किती लवकर होतो, किमान त्यांना काही सांगितलं जातं का, याकडं आता लक्ष ठेवावं लागणार आहे. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.